प्रकरण तेविसावे. गुरुत्वाकर्षण म्हणजे आहे तरी काय? ऑफिसच्या खिडकीतून दिसणाऱ्या समोरच्या इमारतीचं रंगकाम सुरू होतं. कौलारू छताला शिडी लावून रंगारी आपलं काम करत होते. यांपैकी कुणाचा तोल गेला तर? आईन्स्टाईनला काळजी वाटून गेली. पण त्याचं फिजिक्सनं भारलेलं डोकं दुसऱ्याच क्षणी आणखीही एका गोष्टीचा विचार करायला लागलं. त्याच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे एक कल्पनाचित्र त्याच्या डोळ्यांसमोर उभं राहिलं. खाली पडणाऱ्या एखाद्या माणसाला पडत असताना स्वतःचं वजन जाणवेल का? सर्व बाजूंनी बंद असलेल्या लिफ्टचा दोर तुटून ती अचानक मोकळ्या अवस्थेत खाली पडायला लागली तर ती लिफ्ट आणि आतला माणूस दोघांनाही वजन जाणवणार नाही. आता आपण अंतराळवीरांचे यानातले व्हिडिओ बघतो तेव्हा ते खरोखर असेच तरंगताना दिसतात. हे चित्र आईन्स्टाईननं शंभर वर्षांपूर्वी कल्पनेतच पाहिलं होतं. अशा स्थितीत असलेल्या माणसाला त्याच्यावरचा गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव जाणवणार नसल्याचं आईन्स्टाईननं कल्पनेतच ताडलं होतं. हीच लिफ्ट वेगानं वर जायला लागली तर मात्र तुम्ही खिळल्यासारखे लिफ्टच्या तक्तपोशीला चिकटून राहाल. अगदी तसेच जसे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणानं आपण हवेत न तरंगता जमिनीला धरून असतो. गुरुत्वाकर्षण सापेक्षता सिद्धांतामधला राहून गेलेला तुकडा गुरुत्वाकर्षणच तर होता. गुरुत्वाकर्षण आणि वेग यांचा तर काही संबंध नव्हता ना? न्यूटननं सांगितल्याप्रमाणे गुरुत्वाकर्षण ही खरंच एक स्वतंत्र शक्ती होती की नव्हती, की तिचा आणखी कशाशी संबंध होता? आईन्स्टाईननं याच विचाराचं वर्णन आपल्या आयुष्यातला सर्वांत सुखाचा विचार, most happiest thought of my life असं करून ठेवलंय. पण विचाराच्या छोट्या बीजातून प्रत्यक्ष सिद्धांताचा वटवृक्ष तयार करणं हे प्रचंड खडतर आव्हान होतं. त्याची वाटही खाचखळग्यांनी भरलेली होती. आईन्स्टाईनला हे कोडं सोडवायला त्यापुढची तब्बल आठ वर्ष लागली. हा विचार सुचल्यापासून त्याला बर्नमधलं आपलं कारकुनी जग मात्र संकुचित कोटर वाटायला लागलं. पाच. अतिशय महत्त्वाचे निबंध लिहिणाऱ्या या माणसामहतेची त्याच्या ऑफिसमधल्या जगाला काहीच माहिती नव्हती. आदल्या सहा स्वधीमधलं त्याचं ऑफिसमधलं काम पाहून त्याला तिसऱ्या श्रेणीच्या क्लार्कवरून दुसऱ्या श्रेणीचा क्लार्क म्हणून बढती मिळाली होती आणि त्याचा पगार जरासा वाढला होता. इतकंच. तो पुढे आणखी वाढला असता आणि थोडं आणखी सुखासीन आयुष्य त्याला जगता आलं असतं. पण आता स्वतःच्या मनातल्या प्रश्नाचा अधिक गंभीरपणे विचार करायची आस त्याला लागली होती. त्यासाठी आता खऱ्याखुऱ्या अभ्यासाच्या जागा परतायला हवं असं त्याला आतुरतेनं वाटायला लागलं.